नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार या पुस्तकातील बालभारती मराठी तिसरी या विषयातील बावीस नंबरचा धडा मधमाशीने केली कमाल, पान नंबर आहे तीन, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू मधमाशीने केली कमाल. तर या धड्यामध्ये मधमाशीने काय कमाल केली आहे हे आपण पाहणार आहोत. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेतात भोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांनी सर्वांची खूप मैत्री होती. तर एक शेतकरी होता. तो त्या शेतात खूप कष्ट करत होता. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी, कावळा, त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. या सर्वांची मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली.
शेतात होती सूर्यफुले, पिवळी धमक, टपोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. तर एके दिवशी मुंगी शेतात बाहेर फिरायला गेली, तिथे सूर्यफुले होती आणि टवटवीत होती ती. मुंगीला ती आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदानकदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? तर ती शेतकऱ्याकडे फुलाचा धंदा करणार का हे विचारण्यासाठी गेलेली आहे. शेतकरी म्हणाला, हो गं बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो. तर तो शेतकरी म्हणतो, हो, मी फुले घेतो आणि ते तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो आणि सर्वांसाठी मी कष्ट करत असतो. शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्यांकडून एक सूर्यफूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला, तर काही बिया कावळ्याला आणि मादी मधमाशीला दिल्या. स्वतःही काही बिया ठेवून घेतल्या. त्यातल्या काही बिया तिने खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. तर कावळ्याने ते पाहिल्या आणि तो म्हणाला. तर शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले आणि ते फूल घरी आणले. फुलातल्या बिया काढल्या आणि तिने सर्वांना वाटून टाकल्या. म्हणजे चिमणीला, कावळ्याला, मधमाशीला काही बिया दिल्या, काही स्वतःकडे ठेवल्या, काही कावळ्याला दिल्या आणि कोकिळेला दिल्या. कोकिळीने तर काय केलं, तिच्या कपाळावर आट्या आल्या. तिला ते तिने आपल्या बिया पण कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या. त्या कावळ्याने पाहिल्या आणि तो काय म्हणाला पाहू आता.
का गं बाई, असं का करतेस? अंड्याबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. तर कावळा काय म्हणतो, अंडी पण ठेवतेस माझ्या घरट्यात, आता बिया पण ठेवल्यास होय, माझ्या घरट्यातून त्या काढ, वाया जातील. कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला, काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. तर चिमणीने त्या बिया टाकलेल्या पाहिल्या, थोड्या खाल्ल्या, थोड्या खाऊन तिला कंटाळा आला आणि गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली, प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी आणि बी खाऊन टाकले. तर ती चपळ खारुताई खाली आली. तिने त्या बिया घेतल्या आणि वर झाडावर नेऊन ठेवल्या आणि इकडे तिकडे वर खाली करत करत सर्व बिया तिने संपवून टाकल्या. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर असे खेळता खेळता तिने सर्व बिया संपवून टाकल्या. अशी ही खारुताई चपळ होती. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात गडली. मधमाशी खूप चतुर होती. तिला कामाचा कधी कंटाळा येत नव्हता. ती काम करण्यास नेहमी आतुर होती. बिया पाहून ती विचार करू लागली. का करावे काय बियांचे, भले व्हावे सर्वांचे, उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. तर ती विचार करायला लागली की आता या बियांचे काय करायचे, या बियांमुळे सर्वांचेच भले झाले पाहिजे. तिला काय उपाय सुचेना आणि झोप पण लागेना. सकाळ होताच चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, खड्डा करून गड्यांनो. तर सकाळ होताच तिने काय केली, उठली चटकन, बिया घेऊन जमिनीवर आली आणि आनंदाने गाऊ लागली की या रे या मित्रांनो, खड्डा करून गड्यांनो. तर मित्रांना सगळ्या बोलवलं. तर कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? कावळा म्हणतो, कशासाठी बोलवलंस? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ कामाचा अन माझा कधी बसायचा वेळ. तर कोकिळा काय म्हणाली, मला नाही वेळ, मला काम आवडत नाही, माझा आणि कामाचा कधीच मेळ बसणार नाही. मध्ये कोकिळा ही आळशी होती. कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. तर कोकिळा उडून गेली आणि चिमणी झोपून राहिली. कावळा म्हणाला, माझ्याकडे होणार नाही, काम करून दमलोय बाई. तर कावळा म्हणते, माझ्याकडे तर काय होणार नाही, मी काम करून खूप दमलोय. खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर, मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा? तर खारुताई आली झाडावरून सर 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 खाली आणि म्हणाली, डोळे फिरवत इकडे तिकडे बघू लागली. मधमाशीला म्हणाली, ताई थांब, थांबतेस का जरा? बघ सुटलाय छानसा वारा, खेळून येते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर. तर ती म्हटली, वारा सुटलाय खूप छान, मी आणि पोटभर खेळून येते, खूप खेळून येते, तोपर्यंत तू काम कर, अशी ती सांगून गेली.
मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या, रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळी फुले आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. तर मग मधमाशीने काय बिया रुजत घातल्या म्हणजे बिया पेरल्या. पावसाळा आला आणि पावसाळा पाऊस पडल्यानंतर त्या बिया रुजल्या आणि रोपे उगवून आली आणि त्या रोपांना मोठे झाले, त्याला पिवळी फुले लागली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशीला खूप आनंद झाला. मग पुढे पाहू. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार, कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. तर मधमाशी काय म्हणते? रुजत घातल्या बिया, चार बिया रुजत घातल्या, चार बिया रुजत घातल्या, चार बिया पेरल्या आणि त्याची फुले किती आली पहा. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. म्हणजे काम केले तर पोटाला घास मिळेल, पोटाला खायला मिळेल, बसून काही मिळणार नाही, असं तिने मधमाशीने उपदेश केलेला आहे. याचे समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आज आपण खारुताई, कावळा, चिमणी, मुंग्या यांनी काय केले आणि मधमाशीने काय काम केले, तिने काय कमाल केली हे या धड्यात आपण अभ्यासलेले आहे. त्याप्रमाणे आपणही वागले पाहिजे.